कारण एक दोन म्हणजे मला पाणी द्यायची गरज नाही, मला आता आवश्यकता नाही.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपण आज अनंतराव नाईक, चिकलठाणा, तालुका सेलू, जिल्हा परभणी यांच्या करडी या क्षेत्रावर आलेलो आहोत. आजकाल करडी पीक हे लुप्त होत चाललेलं पीक आहे, कारण पूर्वी एक पारंपरिक पीक म्हणून करडी पिकाची फार मोठी ओळख होती. जे जुने पारंपरिक शेतकरी आहेत त्यांच्या शेतामध्ये हमखास रब्बीला करडी असायची, परंतु आता कुठं करडी दिसली तर आपल्याला त्याचं नवल वाटतं. असंच आम्ही आमच्या फील्डवर जाताना आम्हाला करडीचं एक चांगलं क्षेत्र दिसलं आणि न राहून आम्ही आमचे जे नाईक जे आहेत शेतकरी बांधव यांच्याशी आपण थोडीशी चर्चा करूया. तर नाईकजी, तुम्ही आज करडी पेरलेली आहे तर अनंतराव नाईक साहेब आपलं स्वागत आहे. तर आम्हाला थोडंसं करडीबर माहिती द्या की तुम्ही दरवर्षी करडी पेरता, तर तुम्ही आता किती एकर करडी पेरलेली आहे, बियाणं कुठून आणलेलं आहे?
2 एकर करडी पेरलेली आणि कृषी महाविद्यालयाच्या कोणा परभणीहून आणलेली, कृषी विद्यापीठ हो.
परभणी कृषी विद्यापीठामधून, म्हणजे परभणी 12 जी व्हरायटी आहे करडीची.
हो.
तर याला पाणी व्यवस्थापन कसं करता आणि तुमच्याकडे काय आहे पाण्याचं साधन?
स्प्रिंकलरने देतो.
स्प्रिंकलरने.
हा.
बरं, करडी जी आहे, आता बरेच शेतकरी करडी जी आहे जी मुख्य अडचण अशी आहे की आता करडीवर फार तर काही रोग काही येत नाहीत, एक मावा कीड करडीवर असते, फवारणी करतात.
तर फवारणी करावं लागते. हा.
बरं, करडी काढणे वेळेस आता जी अडचण येते तर तेव्हा तुम्ही कसं काढणीचं नियोजन करता?
ते बाहेर
म्हणजे मजुराद्वारेच काढणी करता?
मजुराद्वारेच करून घेतो.
आता यंत्राद्वारे सुद्धा करडी काढता येईल येते?
हो, पण मग असा मजुरद्वारे आम्ही करतो.
बरं बरं बरं, म्हणजे मजुराद्वारे करडी काढता येते आणि करडीचे पेटे जमा करून मग मळणी यंत्रातून त्याची विपणणी करता येते.
हो. हो, काढून घेतात.
बरं, 2 एकरामध्ये तुम्हाला सरासरी एक किती क्विंटल करडीचं उत्पादन होतंय?
8 क्विंटल होईल.
8 क्विंटल.
हो.
म्हणजे शेतकरी बंधूंनो, करडी जे पीक आहे अत्यंत कमी पाण्यात पीक येतंय आणि 2 एकरामध्ये 8 क्विंटल म्हणजे एकरी सरासरी 4 क्विंटलचा यांना उतार येतो. आता शासनाने जवळपास 5940चा हमी भाव करडी या पिकासाठी जाहीर केलेला आहे. बरं नाईक साहेब, करडी तुम्ही जी पेरलेली आहे आणि 2 एकरमध्ये जसं तुम्ही आता सांगता की आता याच्यामध्ये जे आता मावा कीड आहे, तुम्ही मग काय नियंत्रण केलं त्याला?
हो. फवारणी करतोच नाही.
फवारणी करता.
हा.
बरोबर. म्हणजे मावा किडीसाठी जनरली आपण एक आंतरप्रवाही कीटकनाशक जो आहे म्हणजे डायमेथोएट आहे किंवा इतर कीटकनाशकाची फवारणी करतो. करडी पिकावर जो मुख्य कीड आहे ती म्हणजे मावा. आपण बघू शकता की मावा ही करडीवर अशी एकमेव कीड आहे की जी रस शोषण करून करडी या पिकाचं नुकसान करते. आणि यासाठी उपयोजना म्हणजे काय, तर याला एक आंतरप्रवाही कीटकनाशक जसं डायमेथोएट किंवा ॲसिटामाप्रिड किंवा फिप्रोनिल हे जरी आपण वापरलं तरीसुद्धा मावा या कीटकाचं नियंत्रण होतं.
करडीचा तेलाचा उपयोग म्हणजे खाण्यासाठी आणि करडी बाजारात विकून ते नफा कमवतात. तर शेतकरी बंधूंनो, अत्यंत कमी वेळात व कमी पाण्यात येणारं पीक, विशेषतः जेव्हा अतिशय कमी पाऊस पडतो तेव्हा हमखास आपल्याला करडीची आठवण होते आणि करडी एक दमदार पीक आहे. तर नक्कीच शेतकरी बांधवांनी जेव्हा दुष्काळी परिस्थिती असेल किंवा आपल्याकडं पाण्याचं जर साधन असेल तर करडी घ्यायला काही हरकत नाही. धन्यवाद.